अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण तारक मंत्र तीर्थ कसं बनवावे हे पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या देवघरासमोर बसावे. एका पेल्यात पाणी भरून घ्यावे आणि आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा. एक अगरबत्ती लावावी. तारक मंत्र म्हणण्याच्या अगोदर दिवा लावून घ्यावा. हात पाण्यावर ठेवून एक किंवा अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. नंतर अगरबत्तीची पडलेली रक्षा थोडीशी कपाळाला आणि गळ्याला लावावी. चिमूटभर रक्षा पाण्यात टाकावी. हे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यावे आणि थोडेसे घरातील चारी कोपऱ्यात शिंपडावे. असे केल्याने आपल्याला खूप फायदे होतात. मनातील भीती नष्ट होते, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही, मृत्यूचे भय नष्ट होते, संकटातून सुटका होते, श्री स्वामी समर्थांवरील विश्वास वाढतो आणि आपल्यावर श्री स्वामी समर्थ आईची कृपा होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.